मानव विकास पत्रकार संघाची आढावा बैठक दिनांक 3 ऑगस्ट रोजी शिरपूर मार्केट कमिटीच्या सभागृहात संपन्न झाली. या सभेचे अध्यक्ष मानव विकास पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रदीप पवार हे होते. प्रमुख पाहुणे म्हणून प्रदेश अध्यक्ष वसीम खाटीक उपस्थित होते. मानव विकास पत्रकार संघ हा मानव सेवेसाठी काम करतो, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी प्रयत्नशील असतो. लवकरच नागरिकांच्या विविध समस्यांचे निवेदन तहसीलदार यांना देणार असे आपले विचार मांडताना डॉक्टर प्रदीप पवार म्हणाले. या आढावा बैठकीत तालुका व जिल्ह्यातील विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. मानव विकास पत्रकार संघाकडून 10वी 12वीत प्रथम येणाऱ्या गुणवंतांचा गुणगौरव करण्यात येणार आहे. गुटखाबंदी, जिल्ह्यातील अवैध धंदे, घरकुल योजना, मार्केटमध्ये सेवानिवृत्त लोकांची नियुक्ती, ST महामंडळाचा भोंगळ कारभार याविषयी चर्चा करण्यात आली. मानव विकास पत्रकार संघाचे विभागीय सचिव BV Girase, पत्रकार हिरा वाकडे, उत्तर महाराष्ट्र उपाध्यक्ष पंडितराव निकम, तालुका अध्यक्ष कैलास राजपूत, धुळे जिल्हा अध्यक्ष दिलीप पाटील, भटू धनगर, राजेंद्र निळकंठ, विलास जाधव, दीपक महाले, रवी पेंढारकर, डेनी चांदे, साबीर मणियार, संतोष जवेरी, ज्ञानेश्वर पावरा, राधेश्याम पावरा आदी उपस्थित होते.